जय हरी मंडळी, Jayram Shelke Vlogsवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलो आहोत बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील एका ब्रह्मनाथ येळंब संस्था. हे एकमेव असं बीड जिल्ह्यातील हे मंदिर आहे ज्या ठिकाणी आणि अन्य महाराष्ट्रात पण फार कमी ठिकाणी ब्रह्मनाथ भगवानाचं स्थान आहे. त्यापैकी बीड जिल्ह्यातील हे ब्रह्मनाथ येळंब हे संस्थान आहे. या परिसरामध्ये आहोत आपण, ब्रह्मनाथ भगवंताचं दर्शन घेऊयात. चला. सुंदर असा हा शांत परिसर आहे. या ठिकाणी सध्या एक उत्सव सुरू आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर ओम नमो ब्रह्मनाथाय नमा या अशा प्रकारची उद्बोधन आहे. त्याचसोबत गर्भगृहाच्या अगदी समोर ब्रह्मनाथ भगवंताचं स्थान आहे. सुंदर असं ब्रह्मनाथाचं दर्शन आता आपण घेत आहोत. ब्रह्मनाथ भगवान की जय. ब्रह्मनाथ भगवान आणि त्यांच्यासोबत एक घोड्याची पण प्रतिमा आहे. अशा प्रकारे सुंदर असं हे भगवंताचं दर्शन आहे, तुम्ही बघू शकताय. ब्रह्मनाथ भगवंत यांची अलोप विलोप अशी मूर्ती. आपल्या सर्वांवर कृपा आशीर्वाद राहो हीच भगवान ब्रह्मनाथाच्या चरणी प्रार्थना. त्यासोबतच या ठिकाणी फार सुंदर अशा रांगोळी काढलेल्या आहेत. आपण त्या रांगोळ्या बघूयात आणि या पादुकांचं दर्शन घेऊयात. ब्रह्मनाथ भगवान की जय. अशा प्रकारे या ठिकाणी समोर सभामंडप आहे आणि या ठिकाणी हो हो सुंदर अशी गणपती बाप्पाची का महादेव आहे, सुंदर असं महादेवाची पिंड. सोमवार आहे आणि फार अति अति सुंदर हर हर महादेव पण उद्बोधन आहे आणि भगवान शंकराच्या एका फणीच्या सावलीखाली पिंड आहे असं हे चित्र आहे. पूर्ण नाव? हां, अंजनी शेळके नाव आहे का? बरं बरं. अंजनी शेळके ही मुलगी आहे, माझी मुलगी आहे ती. ती म्हणती आरू नाव आहे. अतिशय सुंदर असं हे परिसर आहे.
तर आम्ही खंडोबाचं दर्शन, आम्ही भगवंताचं दर्शन घेतलं. काल आपण काय काय म्हणलो रे? कुठं दर्शन घेतलं होतं? येळकोट येळकोट.
एको एको जय
आणि हे काय आहे? हे ब्रह्मनाथ देवाचं आहे. बघितलं ना तो? इथं काय बघितलं तो आता?
महादेव.
हा, हे महादेव मंडप आणि ओम नमो ब्रह्मनाथ आहे. चला. चला आता. व्हिडिओ चालू आहे. बाहेर गेला चल. या ठिकाणी एक प्राचीन असं एक मंदिर पण आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता, समोर एक घुमट वजा असं मंदिर दिसतंय. या ठिकाणी भगवान शंकराची पिंड आहे. समोरून समोरून जी खोल दरी दिसते, एक नदी आहे आणि समोरच्या भागातून कुत्रा ये रे इकडे नाही, दमाने दमाने दमाने, पळू नको, पळू नको पिलू. समोरच्या भागातून असं शिखर आणि असं दर्शन होतं. या ठिकाणी उजव्या बाजूला सभामंडप आहे आणि हे जे स्थान आहे हे प्राचीन असं शंभू महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी भगवान नंदी विराजमान आहेत. हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. अतिशय सुंदर असं हे विलोभनीय ब्रह्मनाथ भगवंताचं दर्शन आणि त्यासोबतच प्राचीन असं शंभू महादेवाचं मंदिर पण आहे. या ठिकाणी विरगळी पण आहेत जुन्या. विरगळीचं बऱ्याच प्रमाणावर दुरावस्था आहे. हे विरगळी जतन झाल्या पाहिजेत, हे आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहेत. त्यासोबतच अतिशय सुंदर अशी नंदिकेश्वराची मूर्ती पण आहे. या ठिकाणी समोरचा हा जो प्रवेशद्वार आहे, या ठिकाणी समोर एक पण मंदिर आहे. तर मित्रांनो, आमच्या बीड जिल्ह्याची ओळख आहे की बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे. त्यासोबतच जुन्या संस्कृत कवींचा जिल्हा आहे. त्यासोबतच देव देवळांचा जिल्हा आहे. देवदेवळांचा जिल्हा ही ओळख बीड जिल्ह्याची आहे. आणि देवदेवळांच्या या जिल्ह्यामध्ये नक्कीच आपण जेव्हा केव्हा याल त्यावेळेस प्रत्येक भागात तुम्हाला एखादा गड दिसेल, एखादं संस्थान दिसेल आणि त्या संस्थानाच्या परिसरातच तुम्हाला भक्तिभावाचं पण दर्शन होईल. तर अतिशय सुंदर असं हे बांधकाम आहे सध्या. या ठिकाणी मोठा सभामंडपाचं काम पण सुरू आहे. या ठिकाणी समोर जी जागा दिसते ती महंतांचे बसण्याची व्यवस्था आहे. या ठिकाणी बांधकाम पण सुरू आहे. आपण ज्यावेळेस बाहेर जातो, या ठिकाणी भरपूर अशा तुळशी उगवलेल्या आहेत. मंदिराचं बांधकाम फार प्राचीन पद्धतीसारखं केलं आहे.
या बाजूला सभामंडप आहे, त्यासोबतच पाणी पिण्याची व्यवस्था आहे, कचरा व्यवस्थापन करण्याची व्यवस्था आहे. आत्ताच या ठिकाणी ब्रह्मनाथ संस्थान वर्धापन दिन, म्हणजे ब्रह्मनाथ संस्थानच्या स्थापनेचं काही 10 वर्ष झाले, त्याच्यामुळं तिथं स्वामी मच्छिंद्रनाथ गडावरचे स्वामी जनार्दन महाराज यांची हिरण्यतुला आणि सप्तधान्यतुला व साखर तुला करण्यात आलेली. या ठिकाणी हा सभामंडप कुठं होणार आहे काका? हा सभामंडप या ठिकाणी श्री क्षेत्र ब्रह्मनाथ संस्थान, ब्रह्मनाथ संस्थानच्या नियोजित कीर्तन मंडपासाठी सर्व भाविक भक्तांनी सढळ हाताने मदत करावी ही नम्र विनंती. समोरच्या दर्शनी भागामध्ये हा सभामंडप होणार आहे, ह्याच्या पलीकडं.
दर्शन घ्यायला जमन का? असं का?
या ठिकाणी विद्यमान महंत हे आहेत ना रामेश्वर महाराज शास्त्री शास्त्री बाबा आहेत आणि अत्यंत सुंदर असं नियोजन आहे.
रामेश्वर
या ठिकाणी कोणतं मंदिर होणार आहे मामा? होय मामा, हे मंदिर कशाचं आहे? म्हणजे जुनं आपल्या ह्याच गावातलं का? लक्ष्मीआईचं मंदिर आहे. असा हा सुंदर परिसर. या ठिकाणी बाबांची निवास रूम आहे. या ठिकाणी एक कुटी होती. हा परिसर पलीकडे नदी कोणती? सिंदफणा. हा, ही सिंदफणा माता, सिंदफणा मैया या ठिकाणी गोदावरीची सगळ्यात मोठी उपनदी. अतिशय सुंदर असा हा परिसर आणि या परिसराला बऱ्याच ठिकाणाहून कुलदैवत म्हणून मान्यता आहे. आपण या ठिकाणी एक बाबा आहे, त्यांना विचारूयात. जय रे बाबा, काय आहे ब्रह्मनाथ संस्थान म्हणजे नेमकं ब्रह्मनाथ हे
मंदिर आहे भाऊ.
म्हणजे नेमकं आपले कुलदैवत आहे.
250 गावचं कुलदैवत आहे.
हो, बरोबर आहे.
लोक हो.
आमचं पण कुलदैवत आहे.
हो.
पण नेमकी काय आहे ब्रह्मनाथ म्हणजे भगवान म्हणजे कोणाचे, कोणत्या देवतेचे अवतार? म्हणजे आपले साक्षात खंडोबासारखं समजा. म्हणजे घोडा पण दिसलो आहे तिथं. म्हणजे बघा, काय नाव आपलं?
राजाभाऊ बंशीधर नांदसकर.
नानसकर. तुम्ही इथंच असतात का?
हो.
गड म्हणजे यांनी सांगितलंय की आता किती कुलदैवत आहे?
200 ते 250 गावं कुलदैवत आहे.
कुलदैवत आहे आणि भगवान श्रीशंकराचा अवतार म्हणजे ब्रह्मनाथ. आता बाबा आल्यानंतरचा किती काळ वाटला ह्या संस्थानला?
आता 10 वर्ष.
त्याच्या अगोदर मग हे
त्याच्या अगोदर काही नव्हतं.
कुणाला मग पूजा वगैरे कशी व्हायची?
पुजारी एक पुजारी होता, ते आपलं पूजा करून आपलं दिवसभर बसायचं, पण त्या टायमाला.
आणि ही मूर्ती कधी मग आणलेली का अगोदरची?
फार प्राचीन काळातली.
ही प्राचीन मूर्ती आहे का?
हो, प्राचीन म्हणजे 4 ते 5 पिढ्याची, 5-6 पिढ्याची.
म्हणजे हजारो हजार एक वर्षांची मूर्ती आहे.
हो.
सुंदर नियोजन आहे आणि हे प्राचीन मंदिर असे जतन केले पाहिजेत. अतिशय सुंदर पद्धतीचं हे नियोजन आहे. 200 ते 250 लोकांचं हे कुलदैवत आहे. लग्न झाल्यावर या ठिकाणी, लग्न झाल्यानंतर नवरदेव नवरी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात. आम्ही पण जोडीने आलतो ना, आलतोच ना आपण.
कार्यक्रम.
चला, तुम्हाला जर कधी ब्रह्मनाथ येळंब या ठिकाणी यायचं असेल तर रस्ता आहे शिरूरपासून हे जवळपास 10 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे. त्यासोबतच बीडपासून हे 40 ते 45 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला इकडून जर पाथर्डीवरून जर आले तर मुंगसवाड्याच्या बाजूला, भालगावच्या बाजूला हे गाव आहे आणि तुम्हाला सगळे बाजूनी ह्या मंदिराचं लोकेशन समजू शकतं. सुंदर विलोभनीय परिसर आहे. ब्रह्मनाथ भगवंताचे बरेच कमी मंदिर आहेत, त्यापैकी बीड जिल्ह्यात शिरूर कासार तालुक्यात येळंब या गावात हे ब्रह्मनाथ भगवंताचं मंदिर आहे. तर नक्कीच तुम्ही आमच्या बीड जिल्ह्यात जर आलात तर बीड जिल्ह्याची एक वेगळी ओळख आहे, ती म्हणजे देवदेवळांचा जिल्हा. त्या देवदेवळांच्या जिल्ह्यामध्ये जर आलात तर नक्कीच अशा संस्थानांचे दर्शन घ्या. नक्कीच ब्रह्मनाथ बाबा आपल्यावर आशीर्वाद देतील. जय हरी, रामकृष्ण हरी.